नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला माझा एक एक्सपिरियन्स शेअर करणार आहे. नोकरीपासून सुरुवात ते ज्वेलरी ब्रँडपर्यंत माझी जर्नी कशी झाली हे तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. नोकरीपासून सुरुवात आणि आता स्वतःच्या imitation jewellery ब्रँडची मालकीण. हा प्रवास खडतर होता, पण प्रत्येक टप्पा हा शिकवणारा होता. जॉब सोडून स्वतःचा ब्रँड सुरू केला कोविड लॉकडाऊनमध्ये. नवऱ्याने खंबीर साथ दिली आणि छोट्या गुंतवणुकीतून सुरुवात झाला हा ज्वेलरी बिझनेस. स्वप्न पाहिली, मेहनत घेतली, धोके पत्करले आणि आज त्याचं फळ गोड आहे. बिझनेससाठी कुटुंबाची खूप साथ मिळाली. माझी ताकद माझी फॅमिली आणि तो. छोट्या शॉपला आम्ही दोन हजार सतरापासून सुरुवात केली, म्हणजे घरातूनच पहिले चालू केलेलं. एक दोन पार्सल आम्ही इंस्टाग्राम, फेसबुकच्या मार्फत कस्टमरपर्यंत पोहोचवू लागलो. कॅश ऑन डिलिव्हरी ॲड केली त्यामध्ये, त्यामुळे कस्ट कस्टमरचा विश्वास बसू लागला आमच्यावरती आणि ऑर्डरची संख्या वाढू लागली. हँडमेड ज्वेलरीपासून सुरू केलेला हा व्यवसाय आत्ता तब्बल तीन शोरूमपर्यंत पोचला. थोडे पैसे गुंतवून आम्ही शॉप चालू केला. त्यानंतर ऑनलाईन ऑर्डर येऊ लागल्या. या बिझनेसमुळे खरं खरं तर खूप महिलांना, जवळजवळ पंचवीस ते तीस महिलांना काम मिळवून देऊ दिलं आम्ही. एक्झिबिशन्स अटेंड केले, तिथून खूप साऱ्या ऑर्डर्स येऊ लागल्या आम्हाला. ऑनलाईन ऑर्डर पॅक करत करत शॉपलासुद्धा चांगला रिस्पॉन्स मिळू लागला.
स्वप्न बरीच मोठी आहेत, अजून खूप अंतर गाठायचंय.
ऑर्डर्स वाढू लागल्या, कस्टमरची रिक्वायरमेंट वाढू लागली.
आत्ता तर कुठं प्रवास सुरू केलाय.
खूप साऱ्या प्रकारचे ज्वेलरी आम्ही ॲड करत गेलो.
आम्ही पंख पसरुनी उंच झेप घेतली, भरभराट आणली.
हँडमेड ज्वेलरी, रेडीमेड ज्वेलरी, खूप सारे व्हरायटी ॲड करत गेलो. गणपती गौरीचे कॉम्बो ॲड करत गेलो. South Indian jewellery, Maharashtrian jewellery, जवळपास सगळ्या ज्वेलरीचे प्रकार आम्ही ॲड करत गेलो. बघता बघता तिसऱ्या शॉपचंही ओपनिंग केलं आम्ही. तिथेसुद्धा खूप छान रिस्पॉन्स मिळाला. इंस्टाग्राम फॅमिलीने भरपूर भरभरून साथ दिली. इंस्टाग्रामवरून आम्ही मार्केटिंग करण्यास सुरुवात केली आणि कस्टमरने भरभरून साथ दिली. शॉप हाऊसफुल होऊ लागलं. तसतशी स्टाफची संख्या वाढत गेली. इंस्टाग्राम रील्स पाहून लोक खूप लांबून प्रवास करून शॉपला व्हिजिट करू लागले, कारण त्यांना पाहिजे तशी ज्वेलरी रिझनेबल रेटमध्ये मिळू लागली. इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा आम्ही मार्केटिंगसाठी खूप चांगल्या प्रकारे उपयोग केला. ज्वेलरीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली, होलसेलमध्ये ज्वेलरी देऊ लागलो. त्यामधून खूप अडचणी आल्या, खूप शिकायलाही मिळालं. स्वप्न आम्ही दोघांनी पाहिलं होतं, पण पाठिंबा हा फॅमिलीचा मिळाला. जशी फॅमिलीने विश्वासाची साथ दिली, तसेच आमच्या कस्टमर्सने सुद्धा विश्वासाची साथ दिली. शॉपमध्ये हळदी कुंकू असे छोटे छोटे इव्हेंट करू लागलो आणि ऑफर्ससुद्धा देऊ लागलो. मंगळागौरी खेळ असे छोटे छोटे इव्हेंटसुद्धा केले आम्ही. लकी ड्रॉमधून फॉलोअर्सला गिफ्ट देणे, अशा छोटे छोटे मार्केटिंग स्ट्रॅटेजी वापरले. ऑनलाईन मार्केटिंगद्वारे आम्ही आमच्या बिझनेसची चेन वाढवत गेलो. ब्रँड तयार केलं आणि आता लोक ओळखतात ते ज्वेलरी ब्रँडवाले. काम करणारे होते, पण आता काम निर्माण करणारे आहेत. बाकी सगळी आज आम्ही आहोत ती श्रींची इच्छा.